आता याच कुंडलिक खांडेंची मी आधी जे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचं वक्तव्य म्हटलं, ज्यावेळी त्यांनी खरं तर चुकीचा उल्लेख केला, तर या चुकीबद्दलच आपण बोलणार आहोत. तर ती वादग्रस्त प्रकरणं नेमकी कोणती आहेत ती मी आपल्याला सांगते की beed येथे गुटखा तस्करी आणि छुपी विक्री प्रकरणामुळे खरं तर 2021 साली kundalik khande हे पहिल्यांदा वादात अडकले. राज्यात गुटखाबंदी असतानाही beed इमामपूर रोडवर एका गोदामात गुटख्याचा मोठा साठा सापडला होता. या ठिकाणी पोलिसांना विविध नावं असलेला गुटखा, टेम्पो, एक मोबाईल असा एकूण 32,24,000चा मुद्देमाल जप्त केला होता. या प्रकरणी kundalik khande विरुद्धही IPCच्या कलम 328, 272, 273 अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला होता. दरम्यान गुटखा प्रकरणात आरोपी असलेले kundalik khande यांनी त्यावेळी सुद्धा त्यांच्यावरील सर्व आरोप फेटाळून लावले होते. शिवाय एका कार्यकर्त्याचा फोन आल्यानं आपण तिथे गेलो होतो, आपला गुटख्याशी काहीही संबंध नाही, पण विनाकारण आपल्याला गोवण्यात आल्याचं kundalik khandeंनी त्यावेळी म्हटलं होतं. तरी या प्रकरणात नाव येताच शिवसेनेनं कारवाई करत kundalik khandeंना पहिल्यांदा beed जिल्हा प्रमुख पदावरून बाजूला केलं होतं. पण आजच्या घडीची अपडेट यातली अशी आहे की न्यायालयानं त्यांना या प्रकरणात दोषमुक्त केलेलं आहे. त्यामुळे आता या पुढचं प्रकरण वादाचं काय आहे, तर पोलिसांनी कोविड काळातच एका मटका क्लबवर छापा टाकला होता आणि ही छापा टाकलेली जागा खांडेंच्या नावानं होती. मात्र आपण ही जागा भाड्यानं दिल्याची सारवासारव त्यावेळी खांडेंनी केली होती. त्यानंतर सुद्धा त्यांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली आणि त्याचबरोबर गावातील एका शिवसेना पदाधिकाऱ्याला गंभीर मारहाण प्रकरणातही त्यांचं नाव समोर आलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेना गटातील शिवसेनेचे बीडचे जिल्हाप्रमुख kundalik khande यांची खरं तर लोकसभा निवडणुकीवेळी शरद पवारांच्या पक्षाचे कार्यकर्ते शिवराज बांगर यांच्यासोबतची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती आणि या क्लिपमध्ये kundalik khandeंनी धक्कादायक वक्तव्य केलं होतं. ते असं होतं की आपण आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच पंकजा मुंडेंना धोका दिल्याचं त्यांनी या ऑडिओ क्लिपमध्ये म्हटलं होतं. त्यामुळे महायुतीत मोठं वादळ सुद्धा निर्माण झालं होतं. beed Lok Sabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनावणे निवडून आलेत, तर पंकजा मुंडेंचा त्यांनी पराभव केला. त्यामुळे मराठा आंदोलनाचा फटका तर बसलाच, पण यावेळी काहींनी अशी जी दगाफटका केला त्याचाही परिणाम लोकसभा निवडणुकीवेळी आपल्याला पाहायला मिळाला. आणि त्याचवेळी धनंजय मुंडेंनी सुद्धा kundalik khandeंवर टीका केली होती. ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर kundalik khande यांची पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत गेल्याच वर्षी जून महिन्यात शिंदेंनी हकालपट्टी केली होती आणि त्यानंतर मधल्या निवडणुकीच्या काळात विधानसभेवेळी kundalik khandeंनी संभाजीराजे छत्रपतींच्या स्वराज्य पक्षातून निवडणूक लढली, पण तिथे त्यांचा दारुण पराभव झाला. तरी आज ठाकरेंसोबत परतल्यानंतर आता kundalik khande beed जिल्ह्यात शिवसेनेची ताकद कशी वाढवतात.